हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. आज कलर्स मराठीवर एक नवीन मालिका सुरू होत आहे, जिचं नाव आहे Durga. आणि या निमित्ताने आपल्यासोबत या मालिकेचे कलाकार आहेत रुमानी आणि अंबर. कसे आहात तुम्ही दोघे? I know खूप थकले असाल.
मस्त.
बरं, मी एकच प्रश्न विचारते, जेव्हा पहिला कॉल आला होता ऑडिशनसाठी, त्यानंतर कास्टिंग झाली, सगळं फायनल झालं, फर्स्ट मीट झालं तुमचं, नंतर आता प्रमोशन सुरू आहे फायनली, काय एक्साइटमेंट आहे आणि पहिल्या दिवशीपासून आतापर्यंतचा तुमचा सगळा हा अनुभव कसा होता?
खूप एक्साइटिंग जर्नी होती, खूप इंटरेस्टिंग जर्नी होती. ऑडिशन झाल्यापासून जेव्हा कळलं की इतका भारी रोल आपल्या नशिबी आलेला आहे, तेव्हापासून एक धाकधूक पण होती की अरे चांगल्या प्रकारे पोर्ट्रे झालं पाहिजे. मग ते एक चॅलेंज पण आहे एक आर्टिस्ट म्हणून सुद्धा. सो त्या पात्राला खरं राहून ते चांगल्या प्रकारे कसं बाहेर पडेल याच्या मागे वर्किंग चालूच होतं. आणि अनेक महिने आम्ही प्रोडक्शनमध्ये होतो, त्यामुळे कळत नव्हतं की कधी <laughs> सिरियल येणार आहे, येणार आहे का नाही, काय चाललंय नक्की. आम्ही नुसते शूट करतो शूट करतो, बरं प्रत्येक सीन वेगळा होता, ते कॅरेक्टर्स इतकी लेअर्ड आहेत, प्रत्येकाची स्टोरी लाईन वेगवेगळी आणि खूप स्टोरी लाईन्स आहेत. त्यामुळे रोजचा दिवस नवीन होता, शूट करत होतो. आणि मग फायनली जेव्हा कळलं की अरे प्रोमो येतोय, प्रोमो येतोय, प्रोमो येतोय, आणि प्रोमो आला, तर असं वाटलं की जी काही अँझायटी असेल किंवा पळापळ असेल किंवा आम्ही गुहागरला जे आउटडोअर शेड्यूल केलं होतं ते प्रचंड हेक्टिक होतं आणि धावपळ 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 सगळी. पण जेव्हा मी प्रोमो पाहिला आणि फुटेज पाहिला तेव्हा असं लक्षात आलं की हे सगळं वर्थ it होतं. I think काहीतरी खरंच आपण चांगलं देऊ बघतोय ते आणि चांगल्या प्रकारे रिफ्लेक्ट होत आहे. आता ते फायनली आलंय, आता वी आर एक्सायटेड की लोकांच्याही काय प्रतिक्रिया येतील.
तू काय सांगशील?
माझं म्हणणं हेच आहे की एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय आम्ही इथे. आणि डे 1 पासून आम्ही खूप एक्सायटेड होतो की एक चांगली कथा आहे आणि एका चांगल्या कथेचा भाग आपल्याला होतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि शूट दरम्यान, प्रोमो दरम्यान, त्याच्यानंतर तो प्रोमो आत्ता आला आणि टेलिकास्ट आता आजपासून आहे. थोडा जास्त होतो वेटिंग पिरियड. कधी कधी डाऊटही आला आम्हाला की आपल्याला रिप्लेस नाही ना केलं किंवा असं काही, इथपर्यंत डाऊट आला.
हो.
माझ्या घरच्यांनी, आई एका पॉईंटला आईने मला विचारलं माझ्या की तू खरंच करतोय का मुंबईत राहायचं म्हणून खोटं बोलतोय, इथपर्यंत ते सगळं होतं. पण आज ज्या पद्धतीनं प्रोमोला प्रेम मिळतंय आणि लोकांचे जसे जसे रिॲक्शन्स आहेत ते बघून असं वाटतं की येस, बरं झालं.
बरं, प्रमोशनचं बोलायचं झालं तर तुम्ही बिग बॉसच्या घरात सुद्धा गेला होतात, तर तो एक्सपिरियन्स कसा होता? आणि सोबतच दोघांनी एक एक कंटेस्टंटचं नाव घ्यायचं जे तुम्हाला आवडले, त्यांच्याशी तुम्ही संवाद केला आणि हा लाईक हा चांगला खिलाडी असं वाटलं तुम्हाला.
Bigg बॉसच्या घरात जाणं किंवा रियालिटी शो मध्ये जाणं हे मी विचारही केला नव्हता की असं काही होईल. पण कलर्स मराठीच्या निमित्ताने आणि आमच्या शोच्या निमित्ताने आम्हाला ते जाता आलं. खूप इंटरेस्टिंग एक्सपिरियन्स होता, कारण तुम्हाला जे टीव्हीवर दिसतं ते आणि खऱ्यात जे घडत असतं कॉन्स्टंटली लाईव्ह ते बघणं खूप वेगळा एक्सपिरियन्स येतो. आणि येस, त्यांना सरप्राईज म्हणून एक कंटेस्टंट म्हणूनच गेले तिकडे आणि I think ते दाखवलं नाही, पण बराच वेळ मी तिथे त्यांच्याशी पण बोलत होते. आणि त्या दरम्यान व्हेरी फ्रँकली मला अंकिताची व्हाईब आवडली पर्सनली, किंवा ती ज्या प्रकारे बोलत होती किंवा इंटरॅक्ट करत होती, मला खूप मजा आली.
एक्सपिरियन्स आमचा चांगला होता आणि तिथे गेल्यावर लक्षात आलं की बाहेरनं जेवढं सोपं वाटतं bigg boss बघायला, तेवढं ते खेळायला खूप अवघड आहे. आणि आतमध्ये सर्व्हाइव्ह करणं 100 दिवस एवढे कॅमेरा आजूबाजूला असताना, जिथे आपलं प्रत्येक बोलणं कॅप्चर होतं, आपलं प्रत्येक जेस्चर कॅप्चर होतं, तर ते एक सतत बॅक ऑफ the mind असणं तुमच्या आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्ही 100 दिवस राहणं हे मेंटली खूप डिस्टर्बिंग आहे आणि एक त्रास होऊ शकतो या गोष्टीचा. पण ज्या पद्धतीनं ते सगळे आत खेळत होते आणि ते आत खेळतायत, एंटरटेनमेंट पण आहे, ते गेम पण खेळतायत आणि त्यामुळे त्यांचं खरंच कौतुक आहे सगळ्यांचं. आणि मला पर्सनली विचारशील तर मला पॅडी दादा मला फार आवडतो आणि गेम म्हणून पण आता सुरुवातीचे दिवस तो तशा पद्धतीनं खेळला नाही, कारण मला असं वाटतं मी भेटलो नाहीये त्याला, घरात भेटलो त्या दिवशी फक्त भेटलो, पण त्याचा मूळ स्वभाव असा गेम खेळलाय आणि हे केलंय असा स्वभाव नाहीये त्याचा.
नाही.
सो त्याला पण तो गेम समजायला थोडा वेळ लागला असेल, पण दुसऱ्या आठवड्याच्या एंडला वगैरे तो ज्या पद्धतीनं खेळत होता गेम, माणुसकी ठेवून आणि सेन राहून, डिग्निटी ठेवून, त्यामुळे मला त्याचा गेमही आवडला आणि माणूस म्हणूनही त्याच्याबद्दल आदर वाढला माझा.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. आणि सुरुवात होते आजपासून, एक नवीन वाटचाल सुरू होते. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you, thank you so much.